वंदे भारत एक्सप्रेस सुरू करून भारतीय रेल्वेने एक मोठा इतिहास घडवला आहे. आतापर्यंत जेवढ्या वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्या आहेत, त्यांना स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला. अर्थातच पुण्याला देखील ही सेमी हायस्पीड ट्रेन मिळणार आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुरू करून भारतीय रेल्वेने एक मोठा इतिहास घडवला आहे. 2019 हेच ते ऐतिहासिक वर्ष ज्यावर्षी संपूर्ण भारतीय बनावटीची देशातील पहिली सेमी हायस्पीड ट्रेन सुरू झाली. वंदे भारत एक्सप्रेस या नावाने ही सेमी हायस्पीड ट्रेन आज संपूर्ण देशामध्ये ओळखली जाते. आतापर्यंत देशातील 55 महत्त्वाच्या मार्गांवर ही सेमी हायस्पीड ट्रेन सुरू झाली आहे. आपल्या महाराष्ट्राला देखील या प्रकारातील 8 गाड्या मिळाल्या आहेत. राज्यातील मुंबई सेंट्रल ते गांधीनगर, मुंबई सेंट्रल ते अहमदाबाद, CSMT ते सोलापूर, CSMT ते शिर्डी, CSMT ते जालना, CSMT ते मडगाव, नागपूर ते बिलासपूर आणि इंदोर ते नागपूर या मार्गावर ही गाडी सुरू होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आगामी काळामध्ये देशाला 10 नवीन वंदे भारत एक्सप्रेस मिळणार आहे. या 10 गाड्या एकाच वेळी सुरू केले जाणार हे विशेष. देशाचे पंतप्रधान यांचा वंदे भारत एक्सप्रेस हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. आतापर्यंत जेवढ्या वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्या आहेत, त्यांना स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला. येत्या काळामध्ये ज्या 10 नवीन सेमी हायस्पीड ट्रेन सुरू होणार आहेत, त्यांना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहेत. झारखंड येथील जमशेदपूर येथून 15 सप्टेंबर 2024 ला पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 नवीन वंदे मातरम भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवतील, अशी खात्रीलायक बातमी एका प्रतिष्ठित मीडिया रिपोर्टमधून समोर आली. महाराष्ट्रालाही आणखी नवीन वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळणार आहे. टाटानगर पाटणा, वाराणसी देवघर, टाटानगर ब्रह्मपूर, रांची गोड्डा, आग्रा बनारस, हावडा गया, हावडा भागलपूर, दुर्ग विशाखापट्टणम, हुबळी सिकंदराबाद, पुणे नागपूर या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस चालवली जाणार आहे. अर्थातच पुण्याला देखील ही सेमी हायस्पीड ट्रेन मिळणार आहे. सध्या मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर दरम्यान धावणारी वंदे भारत एक्सप्रेस पुण्यामार्गे चालवली जात आहे. पण थेट पुणे रेल्वे स्थानकावरून अजूनही वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेली नाही. मात्र 15 सप्टेंबरला पुणे रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. यामुळे पुणे ते नागपूर हा प्रवास जलद होईल अशी आशा आहे. अजून या गाडीचे वेळापत्रक कसे राहणार, ही गाडी कोणकोणत्या रेल्वे स्थानकावर थांबणार या संदर्भामध्ये कोणतीच अपडेट हाती आलेली नाही. पण लवकरच या संदर्भामध्ये रेल्वे बोर्डाकडून एक परिपत्रक निर्गमित केले जाईल आणि यामध्ये या ट्रेनची सर्व माहिती नमूद केलेली असेल असं म्हटलं जातं.